तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे मित्रांनो की जे काही म्हाडाची किंवा सिडकोची ज्या काही शासकीय योजना राबवल्या जातात त्या शासकीय योजनामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गासाठी घरे ही आरक्षित ठेवली जातात, राखीव ठेवली जातात. त्याच्यातील एक महत्त्वाचा प्रवर्ग आहे तो म्हणजे कोणी आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्यासाठी सुद्धा या लॉटरीमध्ये एक वेगळा कोटा ठेवला जातो, जो 2% कोटा आहे मित्रांनो. 2% जागा किंवा 2% घरे ही आमदार खासदारांसाठी राखीव ठेवली जातात. पण इथेच जो अत्यल्प उत्पन्न गट आहे, जो अल्प उत्पन्न गट आहे, त्यामध्ये सुद्धा या प्रवर्गासाठी घरे राखीव ठेवली जातात. पण तो प्रवर्ग अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी इलिजिबल नाही, पात्र नाही. आणि म्हणून कुठेतरी आता जे कोणी आमदार खासदारांचा कोटा जो EWS आणि अल्प उत्पन्न गटासाठी आहे त्या संदर्भात म्हाडाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी येते, आता मागची मुंबईची लॉटरी आली होती, त्या लॉटरीमध्ये सुद्धा 2% घरे ही आमदार खासदार जे आहेत त्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली होती. आणि म्हणून आता या प्रवर्गातील जी काही घरे आहेत त्या घरांसाठी आमदार खासदार पात्रच नव्हते, कारण अत्यल्प उत्पन्न गटाची उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो, मासिक मर्यादा 50 लाखापेक्षा कमी आणि वार्षिक मर्यादा ही 6 लाखापेक्षा कमी अशी आहे. परंतु इथे मात्र आमदार खासदारांचे वेतन हे 1 लाखापेक्षा जास्त असल्याचं दिसून येते. अल्प उत्पन्न गटासाठी तसंच आहे की अल्प उत्पन्न गटासाठी जी उत्पन्नाची मर्यादा ही 9 लाखापेक्षा कमी आहे आणि इथे सुद्धा आमदार खासदार हे अर्ज करण्यास पात्र नाहीत. आणि म्हणून हे दोन्ही उत्पन्न गटातील घरे ही मागील अनेक वर्षापासून पडून असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. आणि म्हणून ही पडून असणारी घरे सर्वसामान्यांना मिळावीत, ही पडून असणाऱ्या घरांचा लाभ इतरांना मिळावा यासाठी म्हाडाने काही महत्त्वाची पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे मित्रांनो, जो काही आमदार खासदारांचा अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील कोटा आहे तो आता कुठेतरी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसा प्रस्ताव म्हाडाने राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर येणाऱ्या मुंबई लॉटरीपासून किंवा येणाऱ्या अपकमिंग लॉटरीपासून, आता जे लॉटरी सुरू आहे त्यासाठी हा निर्णय लागू असणार नाही आहे, कारण निर्णय अजून झालेला नाही आहे, फक्त प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. पण लवकरच हा प्रस्ताव मंजूर होईल आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन अपकमिंग लॉटरीपासून केलं जाईल असं कुठेतरी म्हाडातील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भातलं वृत्त मित्रांनो कालच्या सकाळ वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, म्हणजे 3 डिसेंबरच्या सकाळ वृत्तपत्रात हे प्रसिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी जे कोणी अर्जदार या उत्पन्न गटासाठी पात्र नाहीत, आता म्हणजे आमदार खासदार आहेत, त्यांचं उत्पन्न आपण पाहिलं की त्यांचं उत्पन्न या उत्पन्न गटापेक्षा जास्त आहे आणि म्हणून ही घरे वर्षानुवर्षे पडून असल्यामुळं त्याचं नुकसानसुद्धा शासनाला सोसावं लागतंय. एकीकडे अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील घरांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, दुसरीकडे अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील आमदार खासदारांच्या कोट्यातील घरेही वर्षानुवर्षे पडून आहेत आणि असा कुठेतरी एक विरोधाभास या म्हाडाच्या लॉटरीत किंवा या योजनेमध्ये दिसून येत आहे. आपण पाहिले मित्रांनो की अत्यल्प उत्पन्न गटाची घरे ही म्हणजे 4-5 नव्हे, 10-20 नव्हे, तर अत्यल्पने अल्प उत्पन्नाची घरे हजारोच्या संख्येने ही घरे आहेत मित्रांनो, जी आतापर्यंत पडून असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. अनेक लॉटरीमधील ही घरे पडून आहेत आणि तशीच ती धुळकाट पडून असल्यामुळं आता ही घरे याचा जो काही कोटा आहे तो आता जो कोणी आमदार खासदारांचा कोटा आहे तो आता जनरल पब्लिक अर्थातच सर्वसाधारण प्रोग्राममध्ये वर्ग केला जाणार आहे. आणि म्हणून आता जे अर्जदार किंवा जे लोक अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरासाठी वाट बघतायत त्यांना मात्र येणाऱ्या काही लॉटरीमध्ये चांगली संधी मिळू शकते. मुंबईची लॉटरी आपण सांगितलं मित्रांनो की म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे की एप्रिल मे 2025मध्ये मुंबईची अपकमिंग लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आणि जर हा निर्णय त्याच्या अगोदर झाला तर ह्याची अंमलबजावणी ही मुंबईच्या लॉटरीपासून केली जाऊ शकते आणि त्याच्यामध्ये मात्र खूप गरजू अर्जदारांना, गरजवंत अर्जदारांना नक्कीच याचा फायदा मिळू शकतो असं कुठेतरी बोललं जाते. आणि म्हणून आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की हा निर्णय राज्य शासनाकडून कधीपर्यंत, आता तर समजा आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचं वारा या दोन राज्य शासनाची शपथविधी बाकी आहे. शपथविधी झाल्यानंतर सगळं थाराथीर झाल्यानंतरच हा निर्णय घेतला जाईल असंही आहे. आणि म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये हा निर्णय घेतला जाईल आणि त्याच्या पुढील अनेक लॉटरीसाठी हा निर्णय लागू केला जाईल. खरं तर हा निर्णय खूप चांगला आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल मी म्हाडाचं अभिनंदन करेन की कारण आमदार खासदार जे पात्रच नव्हते त्यांचा कोटा ठेवून काहीही उपयोग नव्हता, कारण ती घरे धूळ खाटत पडून राहणार होती. पण आता मात्र ही घरे सर्वसामान्यांसाठी खुली केली जाणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.